भुर्जपत्र. लोकप्रभेतील एका लेखात राहून गेलेल्या गोष्टी या लेखात भुर्जपत्र कसं असतं हे बघायचं राहून गेलंय हे मी लिहिलं होतं. असं म्हणतात कालिदासानं शाकुंतल भुर्जपत्रावर लिहिलं, पण भुर्जपत्र नेमकं कसं असतं हे मला माहीत नव्हतं. झालं, लेख लिहून मी मोकळा झालो होतो. तीन चार महिन्यानं एक जाडबाड पोस्टानं माझ्या घरी आलं. कुठल्या तरी नव्या कवीच्या प्रस्तावनेसाठी आलेल्या कविता असाव्यात असा प्राथमिक अंदाज मी बांधला. विशेष म्हणजे तो अंदाज चुकला. या पत्रात वाचकाने लिहिलं होतं, आता भुर्जपत्र बघायचं राहून गेलं असं तुम्ही म्हणणार नाही, कारण हिमालयातील मुसाफरीत भुर्जपत्राचं झाड मी पाहिलं. तुमची आठवण आली. आता हे भुर्जपत्र मी तुम्हाला पाठवीत आहे. इतकंच काय, माझं हे पत्र भुर्जपत्रावरच मी लिहित आहे. आता या स्नेहाला काय म्हणावं?